नमस्कार मित्रांनो, marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इयत्ता ५वी या वर्गातील मराठी विषयाचा पाठ क्रमांक २३ प्रामाणिक इस्त्रीवाला याचा स्वाध्याय पाहणार आहोत. मित्रांनो, याआधी प्रामाणिक इस्त्रीवाला या पाठाचं स्पष्टीकरण मी मागील व्हिडिओमध्ये केलेलं आहे. अजूनपर्यंत ज्यांनी मागील व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी तो व्हिडिओ आधी पाहायचा आहे, तरच तुम्हाला आजचा हा स्वाध्याय व्यवस्थित समजणार आहे. आणि ह्या स्वाध्यायामध्ये मी संपूर्ण प्रश्नोत्तर घेतलेले आहे, त्याचबरोबर काही व्याकरणाचे घटक देखील घेतले आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर चला पाहूया प्रामाणिक इस्त्रीवाला याचा स्वाध्याय. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, कोणते लिहा. अ प्रश्न आहे, पाचवीत शिकणारी कोण होती? तर पाचवीत शिकणारी शिवानी, म्हणून तुम्हाला शिवानी हे उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आ, कपड्यांच्या घड्या करणारा कोण? तर कपड्याच्या घड्या करणारा शिवराज. त्यानंतर ई प्रश्न, आईजवळ पैसे देणारे कोण? तर आईजवळ पैसे देणारे बाबा. पुढचा प्रश्न आहे ई, पैसे परत करणारे कोण? तर इस्त्रीवाले दामू काका. तुम्ही नुसतं दामू काका जरी उत्तर लिहिलं तरी तुमचं उत्तर बरोबर येणार आहे. पुढचा प्रश्न उ, पैसे मोजून घेणारी कोण? तर पैसे मोजून घेणारी आई. त्यानंतर पुढचा उ आहे, दामू काकांना बक्षीस देऊ करणारे कोण होते? तर दामू काकांना बक्षीस देऊ करणारे बाबा होते. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या प्रश्नांचे उत्तर लिहायचे होते आणि ते तुम्ही व्यवस्थित लिहिले असतील. ज्यांना कोणाला लिहायचे असतील ते तुम्ही प्रश्न लिहू शकतात, अन्यथा स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल. तर पाहूया पुढचा प्रश्न, कोण कोणास म्हणाले ते लिहा, म्हणजेच हू सेड टू हुम. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेत 2 किंवा 4 मार्काला विचारले जातात आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचं ह्याकडे लक्ष नसतं आणि अतिशय सोपे प्रश्न असतात, फक्त ते व्यवस्थित तुम्हाला समजून घेता आले पाहिजे. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे अ, त्याला टेबलावर ठेवलेले कपडे पिशवीत भरून दे. हे वाक्य कोणी कोणास म्हटलेलं आहे? तर हे वाक्य आई शिवानीला म्हणाली. पुढचा प्रश्न आहे आ, काय रे बाबा कपडे आणलेस का? हे वाक्य कोणी कोणास म्हटलेलं आहे? तर आई दामू काकांना म्हणाली, किंवा असं लिहू शकता तुम्ही, आई इस्त्रीवाला दामू काकांना म्हणाली.
पुढचा प्रश्न आहे, तुझा प्रामाणिकपणा मला आवडला. हे वाक्य कोणी कोणास म्हटलेलं आहे? तर आई आणि बाबा दोघंही इस्त्रीवाल्या दामू काकांना म्हणाले. नुसतं तुम्ही आई असं जरी उत्तर लिहिलं, आई इस्त्रीवाला दामू काकांना म्हणाली असं जरी उत्तर लिहिलं तरी तुम्हाला मार्क मिळणार आहे. पण त्यावेळेस आई आणि बाबा दोघंही उपस्थित होते म्हणून आपण दोघांचं नाव इथे घेतलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, ई आम्ही गरीब आहोत पण कष्टानंच कमावून खातो. हे वाक्य कोणी कोणास म्हटलेलं आहे? तर इस्त्रीवाले दामू काकांनी बाबांना म्हणाले. इस्त्रीवाले दामू काका बाबांना म्हणाले. अशा पद्धतीने तुम्हाला कोण कोणास म्हणाले हे उत्तर लिहायचे होते आणि ते तुम्ही व्यवस्थित लिहिणार देखील आहात तुमच्या नोटबुकमध्ये आणि तुमच्या शिक्षकांकडनं ते प्रश्न चेक सुद्धा करून घ्यायचे आहे. पाहूया आता पुढचा प्रश्न. गोलातील शब्द लावून नवीन शब्द लिहा. आता तुम्हाला इथे एक सर्कल दिलेला आहे आणि ह्या सर्कलमध्ये काय दिलेलं आहे? एक शब्द दिला आहे, त्याचा तो शब्द वाले असा आहे आणि गोलाच्या बाहेर काही शब्द दिलेले आहे. मग त्यामध्ये पहिला इस्त्री, नंतर रिक्षा, भाजी, फळ आणि झाडू. आता हे इस्त्री आणि वाले हे दोघं काय करायचे, शब्द जॉईंट करायचे आहे. म्हणजेच उदाहरणादाखल त्यांनी आपल्याला दिलेला आहे. तर इस्त्री हा शब्द वेगळा आहे आणि वाले हा शब्द वेगळा आहे, पण ते दोघंही आपण एकत्र लिहिलं तर त्याचा अर्थ काय होतो? तर इस्त्रीवाले. तसेच दुसरा जो शब्द आहे तो आपल्याला लिहायचा आहे रिक्षा, आणि त्या रिक्षाला काय करायचं आपल्याला वाले हा शब्द लिहायचा आहे. मग तो शब्द ह्या पद्धतीने तयार होतो, रिक्षा वाले. पुढचा शब्द आहे भाजीवाले. भाजीवाले. पुढचा फळवाले. फळवाले. फक्त तुम्हाला काय करायचंय, ते सर्कल मधला शब्द बाहेरच्या शब्दाला काय करायचं, जोडायचा आहे. नंतर पुढचा शब्द आहे झाडूवाले. अशा पद्धतीने तुम्ही गोलातील शब्द काय केलेले आहे, पुन्हा लिहून नवीन शब्द तयार केलेले आहे. असेच ह्या ठिकाणी दार हा शब्द सुद्धा येऊ शकतो. तर तो शब्द जे बाहेर जे शब्द आहेत ते काय करायचे, ह्या शब्दाला जोडायचे आहे आणि नवीन शब्द आपल्याला मिळणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही नवीन शब्द जेव्हा लिहिता तेव्हा तुमचे व्होकॅब्युलरी म्हणजे शब्दार्थ देखील वाढत असतात. आता पाहूया पुढचा प्रश्न. खालील वाक्यातील अधोरेखित नामांचे लिंग ओळखा. मागील प्रमाणे तक्ता तयार करून वहीत लिहा. आता तुम्हाला इथे काय दिलेलं आहे, शब्द म्हणजे वाक्य दिलेलं आहे आणि त्या वाक्याचं काय करायचं आहे, तुम्हाला एक चार्ट बनवायचा आहे आणि त्या चार्टमध्ये काय सांगितलेलं आहे, तिथे लिंग ओळखायचं आहे आणि ह्या लिंगाचं कोणतं क्रियापद आहे ते सुद्धा ओळखायचं आहे. आता फॉर एक्झाम्पल अ प्रश्न आहे बघा, कावळा झाडावर राहतो. आता ह्या वाक्यामध्ये कुठलं लिंग आलेलं आहे? आधी लिंगाच्या आधी आपल्याला काय ओळखायचंय, नाम ओळखायचंय. मग आता कावळा झाडावर राहतो या वाक्यामध्ये नाम कोणतं आहे, तर कावळा पण हे नाम आहे आणि झाड पण हे नाम आहे.
पण त्याचे लिंग कोणकोणते आहे? आता इथे काय सांगितलेलं आहे आपल्याला? अधोरेखित केलेल्या शब्दाचं सांगितलेलं आहे. आता इथे झाड ह्या शब्दाला अधोरेखित नव्हतं, पण मी तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगितलेलं आहे. आता इथे कावळा ह्या शब्दाला अधोरेखित केलेला आहे, म्हणजे कावळा हे काय आहे? नाम आहे. पण कावळा हे कुठलं लिंग आहे? आपण असं म्हणतो का किती कावळा, असं नाही म्हणत, तर आपण काय म्हणतो? तो कावळा. मग तो हे कुठलं लिंग आलं? पुल्लिंगी आलं. म्हणून आपल्याला पुल्लिंग अशा पद्धतीने उत्तर लिहायचं आहे. मग तुम्ही हे असा हा चार्ट ह्या पद्धतीने लिहू शकतात. इथे काय लिहू शकतात? नाम, त्यानंतर त्याचं लिंग आणि क्रिया. क्रिया म्हणजे काय? क्रियापद. आणि याची क्रिया कोणती होती? उडण्याची क्रिया होती, सॉरी राहतो, राहण्याची क्रिया होती. मग नाम काय झालं? कावळा झालं. आता कावळा कुठलं लिंग आहे? पुल्लिंग आहे, म्हणून आपण पुल्लिंग ह्या पद्धतीने उत्तर लिहिलं. आणि क्रिया कोणती आहे? राहतो. मग त्या कसली क्रिया होत होती? ती राहण्याची क्रिया होती, म्हणून आपल्याला राहतो हा शब्द ह्या पद्धतीने लिहायचा आहे. त्याचबरोबर पुढचा शब्द आहे, सॉरी पुढचं वाक्य आहे रेशमाने पत्र वाचले. आता रेशमा हे कुठलं नाम आहे? तर आता आपण इथे लिहिलं रेशमा. रेशमा ही काय आहे? मुलगी आहे, म्हणजे स्त्री आहे. तर आपल्याला स्त्रीलिंग ह्या पद्धतीने हे लिहायचं आहे. तर स्त्रीलिंग आहे आणि क्रिया कोणती आहे? वाचले. मग वाचले ही क्रिया आपल्याला लिहायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा चार्ट काय करायचा आहे? बनवायचा आहे तुमच्या नोटबुकमध्ये. आणि मग तुम्ही ते व्यवस्थित उत्तर लिहून तुमच्या शिक्षकांकडनं ते चेक देखील करून घ्यायचं आहे. आता हे पहिले दोन वाक्य झाले. आता तिसरं वाक्य आहे पोस्टमनने पत्र लिहिले. आता पोस्टमन हे कुठलं लिंग आहे? आपण तो पोस्टमन म्हणतो का? तर आपण आपल्यापेक्षा वयाने मोठ्या व्यक्ती असेल तर आपण त्यांना काय करतो? रिस्पेक्ट देतो, म्हणजे ते पोस्टमन काका म्हणतो. मग ते म्हटलं तर ते काय येणार आहे? नपुसकलिंग येणार आहे. आणि तो जर हे लिंग म्हटलं तर तो काय होणार आहे? पुल्लिंग होणार आहे. मग तुम्हाला नपुसकलिंग ह्या पद्धतीने उत्तर लिहायचं आहे. पुढचं वाक्य आहे मायाने पाकिट उघडले. आता हे पाकिट कुठलं लिंग आहे? ते पाकिट, म्हणजेच हे पण काय येणार आहे? नपुसकलिंगच येणार आहे. आणि पुढचं वाक्य पाहूया आपण, मायाने दार उघडले. आता इथे आपल्याला कुठला शब्द दिलेला आहे? इथे दिलेला नाहीये, तरी देखील आपण दार हे नाम घेणार आहोत. आता माया, माया जर विचारलं तर ही स्त्रीलिंग येते आणि दार म्हटलं तर ते काय येतं? ते दार येतं. म्हणून आपल्याला नपुसकलिंग हे लिंग होणार आहे तेच. तर अशा पद्धतीने तुम्हाला तो चार्ट काय करायचा आहे, बनवायचा आहे आणि तो तुम्ही व्यवस्थित बनवून तुमच्या शिक्षकांकडनं चेक देखील करून घ्यायचा आहे. ज्यांना कोणाला समजत नसेल तुम्ही कमेंट करून मला विचारू शकतात, मी त्याचं नक्कीच उत्तर देणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहतात पण व्हिडिओला लाईक करत नाही. तुम्ही जेव्हा व्हिडिओला लाईक करतात तेव्हा मला जरा मोटिवेशन मिळत असतं की मी शिकवलेला जो भाग आहे तो तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचत आहे, म्हणून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक देखील करायला विसरायचं नाहीये. आता पाहूया पुढचा प्रश्न. रिकाम्या जागी योग्य नाम लिहा, वाक्यातील क्रियापद ओळखा. आता इथे तुम्हाला काय दिलेलं आहे, फिलिंग the blanks दिलेले आहेत. त्या ठिकाणी आपल्याला काय लिहायचं आहे, नाम लिहायचं आहे आणि त्याचं क्रियापद ओळखायचं आहे. आता इथे बघा, डॅश डॅश गवत खातो. आता कोण गवत खातो, तर ससा गवत खातो, म्हणून आपल्याला ससा हा शब्द ह्या पद्धतीने लिहायचा आहे. ससा हे काय आहे, नाम आहे आणि तो काय खातो, तर गवत खातो. मग खाण्याची क्रिया होते ना, म्हणून आपल्याला क्रियापद इथे ओळखलेलं आहे, खातो. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, डॅश डॅश पत्र लिहिते. आता कोण पत्र लिहिते, तर माया पत्र लिहिते. आपण माया लिहू शकतो किंवा तुम्ही दुसऱ्या कोणत्या पण मुलीचं नाव लिहिलं तरी चालेल, कारण इथे काय आहे, नाम आहे. तिसरा प्रश्न आहे, डॅश डॅश पुस्तक वाचतो. आता तुम्ही तुमच्या भावाचं नाव लिहू शकतात किंवा कोणत्या पण मुलाचं लिहू शकतात, कारण वाचतो हे काय आहे, पुल्लिंग आहे. हे पुल्लिंग नामासाठी क्रियापद दिलेलं आहे, म्हणून आपण इथे फक्त मुलाचंच नाव लिहू शकतो. तर सुयश पुस्तक वाचतो. जर ह्या ठिकाणी मुलीचं नाव असेल तर आपण ते क्रियापद काय होतं, बदलतो. मग ते क्रियापद काय होतं, वाचते. जर मुलगी असेल तर ते काय होतं, ती होतं, आणि मुलगा असेल तर काय होतो, तो होतो. आता इथे वाचतो झालेलं आहे ना, बघा इथे लास्टला तो आहे आणि इथे पण तो आहे, म्हणून आपल्याला क्रियापदाचं लिंग कोणतं आहे, पुल्लिंग आहे, म्हणून आपण तो वापरलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, नाम आणि क्रियापद ओळखायचे आहे. आता पाहूया बरं पुढचा शब्द, डॅश डॅश गवत खाते. आता काय गवत खाते, तर गाय गवत खाते. गाय हे काय आहे, स्त्रीलिंगी आहे, म्हणून ती खाते असा आपण शब्दप्रयोग केलेला आहे. आणि क्रियापद काय आहे, खाते आहे. ते डॅश डॅश सुंदर आहे. आता ते म्हणजे काय, तर ते हे कोणासाठी वापरत असतो आपण, दूरच्या किंवा लांबच्या वस्तू दर्शवण्यासाठी ते हे क्रियापद आपण ते हे प्रत्यय वापरत असतो. आणि ते प्रत्यय काय करत असतं, दर्शवत असतं. आपण ते म्हणतो ना, ते घर, ती गाडी, तर ते हे काय आहे, घर आहे. मग ते घर सुंदर आहे, ह्या पद्धतीने आपल्याला नाम लिहायचं होतं. मग ते हे काय आहे, नपुसकलिंग आहे. पण घरामध्ये जीव असतो का? असतो जीव, पण आपण त्याला एक वस्तू किंवा वास्तू म्हणून संबोधित करत असतो, म्हणत असतो. म्हणून आपल्याला घर हे काय करायचं आहे? नाम लिहायचं आहे. मग आपण ते घर सुंदर आहे असं शब्दप्रयोग इथे केलेला आहे आणि तो अर्थपूर्ण पण आहे. त्याचबरोबर ते डॅश डॅश मोठे आहे, तर ते काय मोठे आहे? तर झाड, ते झाड मोठे आहे असा आपण शब्दप्रयोग करतो. मग झाड हे काय आहे? नाम आहे. म्हणून आपण झाड हे वाक्य शब्द इथे पूर्ण लिहिलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला नाम आणि क्रियापद ओळखायचे होते आणि नामाचा उपयोग करायचा होता. तर मित्रांनो, आपल्या YouTube चॅनलवर मी बरेच व्याकरणाचे व्हिडिओ देखील बनवलेले आहेत. अजूनपर्यंत ज्यांनी ते व्हिडिओ पाहिले नसतील ते मागील व्हिडिओ व्याकरणाचे पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला आजचा हा टॉपिक व्यवस्थित पूर्णपणे समजेल. आता पहा बरं पुढचा प्रश्न. चौकटीत काही अक्षरे दिली आहेत, त्यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा, त्या शब्दांची कार्ड तयार करा. आता इथे तुम्हाला एक ब्रॅकेट दिलेला आहे. या ब्रॅकेटमध्ये बरेच सारे शब्द काय केलेले आहे? लपलेले आहेत. तर ते शब्द काय करायचे आपल्याला शोधायचे आहे आणि ते ह्या रकान्यामध्ये काय करायचे आहे? लिहायचे आहे. मग त्या ठिकाणी काही आडवे शब्द दिलेले आहेत आणि काही उभे शब्द दिलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण आडवे शब्द पाहूया. तर पाहू बरं आपल्याला कोणकोणते शब्द दिसत आहे आडवे. तर आडवे झाड हा शब्द दिसत आहे, त्यानंतर विमान हा शब्द दिसला आहे, त्यानंतर बघा बरं मडके हा शब्द आपल्याला पाहायला मिळतोय. बघा मडके. त्याच्यानंतर कुठला, हे बघा पतंग हा देखील आपल्याला शब्द इथे मिळालेला आहे. त्यानंतर पान हा शब्द मिळालेला आहे, गाय हा शब्द मिळालेला आहे, टरबूज हा शब्द इथे मिळालेला आहे. त्याच्यानंतर हवा हा शब्द देखील आपल्याला आडवा मिळालेला आहे. हे शब्द काय झालेले आहे? आडवे. आता हे शब्द आपल्याला ह्या भागामध्ये काय करायचे आहे? लिहायचे आहेत. तर पाहूया बरं, झाड, विमान, मडके, पतंग, टरबूज, हवा आणि गाय. आता हे बरेच शब्द आहेत पण ते मी इथे लिहिलेले नाही, तुम्ही ते लिहू शकतात. आता आपल्याला काय करायचं आहे? अजून नवीन शब्द आडवे शब्द आपण शोधलेले आहे. आता आपल्याला काय करायचे आहे? उभे शब्द शोधायचे आहेत. पाहूया बरं उभे शब्द कोणकोणते आहेत ते. बघा इथे आपल्याला नळ हा शब्द मिळालेला आहे उभा. त्यानंतर माकड हा शब्द मिळतो इथे. त्यानंतर कुठला आहे? पंखा हा शब्द आहे. पंखानंतर अजून कुठला शब्द कळतोय का आपल्याला? बघा गाजर हा शब्द इथे मिळालेला आहे. ऊस हा शब्द मिळतोय. त्यानंतर पुढे अजून आहे का?
अजून असे काही शब्द, आता बघा बासरी हा शब्द देखील आपल्याला अर्थपूर्ण मिळालेला आहे. असे बरेच सारे शब्द आपल्याला इथे मिळतात, तर ते तुम्ही इथे लिहू शकतात. मी तुम्हाला उदाहरणादाखल काही शब्द इथे लिहून देत आहे. तर पहिला शब्द आहे झाडू. आता बघा हा झाडू हा उभा शब्द आहे, तो आपण इथे लिहिलेला आहे. त्यानंतर पुढचा शब्द पाहूया, डबा. आता डबा हा शब्द कुठे मिळालेला आहे आपल्याला बघा बरं. तर डबा बा हा पहिला शब्द आपल्याला इथे मिळालेला आहे. बघा इथे डबा हा शब्द मिळालेला आहे. त्यानंतर पुढचा शब्द आहे पंखा. आता पंखा हा शब्द इथे मिळालेला आहे. त्यानंतर पाठ हा शब्द मिळालेला आहे. हे बघा हा पाठ हा शब्द मी इथे केलेला नाही, पण मी तुम्हाला इथे दाखवते, पाठ आहे. त्यानंतर पुढचा शब्द ऊस आहे. बघा हा ऊस हा शब्द मिळालेला आहे. त्यानंतर पुढचा शब्द पाहूया माकड. आता माकड हा शब्द पण मिळालेला आहे. आता याच्यातले मी बरेच शब्द लिहिलेले नाही, तर तुम्ही इथे खाली लिहू शकतात अजून जर तुम्हाला काही शब्द सापडले तर. आणि अजून तुम्हाला नवीन शब्द सापडत असेल तर ते तुम्ही मला कमेंट करायला विसरायचं नाही. अशा पद्धतीने आपण चौकटीतले अक्षर शोधलेले आहे आणि त्याचे अर्थपूर्ण शब्द देखील इथे ह्या लिहिलेले आहेत. आता त्याची तुम्हाला काय करायचे आहे, कार्ड बनवायचे आहेत. तर ह्या पद्धतीने आपण आजचा हा प्रश्न पूर्ण केलेला आहे. आणि मित्रांनो, असेच काही व्याकरणाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर ते व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक सुद्धा मिळून जाईल. आपल्या ह्या पाठावर बरेच क्रियापदांचे प्रश्न आलेले आहेत, तर ह्या क्रियापद घटकाची लिंक तुम्हाला क्रियापद या विषयाबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या व्हिडिओची लिंक पाहू शकतात आणि तो व्याकरणाचा भाग तिथे व्यवस्थित समजून देखील तुम्ही घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते मला कमेंट करून कळवायचं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला जे काही चौकटीतले शब्द आठवले, समजले तर ते कमेंट करायला विसरायचं नाहीये. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरायचं नाही. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.